Dhangekar आता प्रश्न उचलत नाहीत, dhangekar आता आवाज उचलत नाहीत, dhangekar आता शांत झालेत असं लोकांना वाटतंय.
तर सत्तेत असूनही सत्तेला प्रश्न विचारण्याची ताकद ही माझ्या वडिलांनी ठेवली आहे.
की सत्तेत राहिल्यावरतीच काम होतं की काम करायला सत्ता लागत नाही, फक्त माणूस चांगला लागतो.
तर वरचे जे सत्ताधारी लोक आहेत किंवा वरचे जे लीडर्स आहेत त्यांनीच एक अजेंडा असा सेट केलाय की सत्तेत राहिलं तर काम होतील, म्हणून आता खालचे लोकही तेच करायचा प्रयत्न करतात.
हम्म हो. पुण्यातील राजकारणात एक कुटुंब कायम चर्चेत राहिलंय, dhangekar परिवार. आंदोलनं, रस्त्यावरती उतरलेल्या लढाया आणि सत्तेला थेट विचारणारे प्रश्न. आणि आज आपल्यासोबत dhangekar कुटुंबातील राजकारणातली दुसरी पिढी आहे, प्रणव dhangekar. अवघ्या एकविसाव्या वर्षी प्रणव थेट नगरसेवक पदाच्या निवडणूक रिंगणात उतरलाय. पण प्रश्न हा आहे, इतक्या लहान वयात राजकारणाची जबाबदारी पेलण्यासाठी हा खरोखर तयार आहे का? हा निर्णय स्वतःचा आहे की घराण्याचा वारसा? तुमच्या तुझ्या प्रभागामध्ये नगरसेवक तर dhangekar आहेत मागच्या तीस वर्षापासून, तरी देखील पाण्याचा प्रश्न अजून सॉल्व्ह का नाही आला?
बरोबर. आपली रिक्वायरमेंटपेक्षा पाणी डॅम्समध्ये कमी आहे, तर ते तो ब्रिज कसा पूर्ण करायचा आणि वरिष्ठ नेते आणि प्रशासक जे आहेत त्यांना कसं एकत्र आणून हा पाण्याचा प्रश्न मिटवता येईल ह्याच्यावर मी ह्या पाच वर्षात काम करणार.
हम्म या एवढ्या कमी वयामध्ये तू त्या प्रभागाची जबाबदारी कशी काय घेऊ शकशील? नमस्कार प्रणव, स्वागत आहे तुझं Bol Marathi यूट्यूब पॉडकास्टमध्ये. मला सगळ्यात पहिल्यांदा तुला हे विचारायचं आहे की सध्याचं जे महाराष्ट्राचं राजकारण आहे, जर तू महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं तर आज प्रत्येक नेत्याला, प्रत्येक राजनेत्याला असं वाटतं की सत्ता पक्षामध्येच जावं.
बरोबर
भाजप असू दे किंवा Shivsena असू दे किंवा दुसरा कोणता पक्ष असू दे, की त्या पक्षामध्ये गेलं तर मग माझं राजकारण सेफ होईल. या सध्याच्या घडीला, या सध्याच्या परिस्थितीवरती तुझं काय मत आहे?
बरोबर. तसं बघायला गेलं तर आपण काही वर्षामागे आपण बघत आलोय की दोन हजार एकोणीसला आपण जर बघितलं तर महाविकास आघाडी फॉर्म झाली, एक अननॅचरल अलायन्स होती ती की काँग्रेसबरोबर Shivsena एकत्र येणे आणि त्यानंतरच आपण महाविकास महायुती झाली, अजितदादांबरोबर आज हे येतात, देवेंद्र फडणवीस एकत्र येतात आणि जर वरचे नेते जर त्यांची सेफ्टी बघत असतील तर आता आपण जर खाली बघितलं तर आता खालचे लोक म्हणजे जे नगरसेवक असतील, आमदार असतील, कार्यकर्ते असतील, ते पण आता त्यांच्या कम्फर्ट झोननुसार ते चेंजेस करतायत, ते बघतायत, ते मग तेही सत्तेत जायचा प्रयत्न करतायत.
हो. हम्म. हो.
जर कारण आपण बघितलं तर वरचे जे सत्ताधारी लोक आहेत किंवा वरचे जे लीडर्स आहेत त्यांनीच एक अजेंडा असा सेट केलाय की सत्तेत राहिलं तर काम होतील, म्हणून आता खालचे लोकही तेच करायचा प्रयत्न करतात.
हम्म. हम्म. हो. बरोबर.
तुझं काय मत आहे की सत्तेत राहिल्यावरतीच काम होतं की काम करायला सत्ता लागत नाही, फक्त माणूस चांगला लागतो?
तसं बघायला गेलं तर माझे वडील ravindra dhangekar हे आत्ता काही महिन्याला सत्तेत आहेत आणि त्याच्या आधी त्यांनी सत्तेच्या विरोधात आवाज उठवला आहे. त्यांनी बरेचसे प्रश्न लोकांचे सोडून दाखवले, गुन्हेगारी विरुद्ध आवाज उठवला आहे आणि ते सगळ्या सक्सेस आपण बघतोय, ते सक्सेसला आलं आहे, ते दिस ते बघितलं आम्ही. आणि तसं जर तुमचा जर प्रश्न ऐकलं तर तुम्ही सत्ता ही गरजेची नाही आहे, कारण आम्ही माझ्या वडिलांचं मी काम बघितलं की सत्ता नसतानाही त्यांनी लोकांची कामं करून दाखवलेत.
हम्म.
एक माणसात पॉलिटिकल will power पाहिजे की सत्ता असू नसू मला लोकांचं काम कसं सोडवता येईल ह्याच्यावर काम करतात माझे वडील.
हो. हम्म. तर तू आता धंगेकरांबद्दल बोललास, तर मला एक पुढचा प्रश्न तुला असा विचारायचा आहे. dhangekar एक लोकप्रिय नेते आहेत, पुण्यामध्ये धंगेकरांचं नाव सगळ्यांनाच माहिती आहे, पण कुठे ना कुठे असं नागरिकांमध्ये थोडासा राग आत्ताच्या घडीला दिसतोय की जेव्हापासून dhangekar सत्तेमध्ये गेलेत, dhangekar जेव्हापासून Shivsena मध्ये गेलेत ना, त्यांचा राग किंवा त्यांचा मी म्हणेल की ती जी शैली होती ती कुठेतरी मागे पडली आहे आणि dhangekar आता प्रश्न उचलत नाहीत, dhangekar आता आवाज उचलत नाहीत, dhangekar आता शांत झालेत असं लोकांना वाटतंय.
<clears throat> तसं जर बघायला गेला तर आपण ह्याचं जे तुमचं उत्तर, तुमचं जे प्रश्न आहे त्याचं उत्तर जर तुम्ही आज मीडिया मीडियामध्ये बघितलं तर मागच्या एक दोन महिन्यात मिळेल की अजिबात माझं ठाम मत आहे की लोक धंगेकरांवर नाराज नाही किंवा dhangekar सत्तेत आहेत म्हणून बोलत नाही असं काहीच नाही आहे.
हम्म.
आपण जर मागचे प्रकरणं बघितले जे माझ्या वडिलांनी सत्तेविरोधात जाऊन आवाज म्हणजे सत्तेत असूनही आवाज उठवला आहे, एच एन डी प्रकरण असेल, गुन्हेगारांच्या विरोधात निलेश घायवळ प्रकरण असेल, तर सत्तेत असूनही सत्तेला प्रश्न विचारण्याची ताकद ही माझ्या वडिलांनी ठेवली आहे आणि ह्याच्या पुढेही ठेवणार आणि प्रश्न विचारत राहणार. जे चुकीचं दिसेल त्याला प्रश्न विचारल्याशिवाय माझे वडील ravindra dhangekar हे गप बसणार नाहीत.
सो तुला असं वाटत नाही की ते शांत झालेत?
नाही, अजिबात नाही. जर शांत झाले असते तर त्यांनी एवढे सारे प्रश्न मांडलेच नसते.
मला पुढचा प्रश्न तुला असं विचारायचा प्रणव, जर भारताचं राजकारण पाहिलं तर नेहमीच भारताचं राजकारण काही कुटुंबाच्या अवतीभोवती फिरत राहिलंय. तो भाजप असू दे, काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे किंवा Shivsena असू दे, प्रत्येक पक्ष एखाद्या कुटुंबाच्या अवतीभोवती फिरत राहिलाय. आता मला तुला हे विचारायचं आहे की सेम धंगेकरांसोबत देखील होतंय का? dhangekar राजकारणामध्ये, पुण्याच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्र राजकारणामध्ये सक्रिय नाव आहे, खूप वर्षांपासूनचं नाव आहे. आता तू राजकारणातली त्यांची पुढची पिढी आहे, दुसरी पिढी आहे, सो धंगेकरांसोबत देखील सेम होत आहे, ते देखील एक कुटुंबातला दुसरा पिढीला समोर आणतायत आणि परत तेच वंश परंपरा, परत तेच गोष्टी पुढवणार का?
आज माझे वडील महानगर प्रमुख आहेत, आमदारकी लढवली त्यांनी, खासदारकी लढवली. आज आमचे पक्ष, आमच्या वडिलां म्हणजे शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांना आज शहराची जबाबदारी दिली आणि त्यांच्याकडे मोठी जबाबदारी असल्यामुळे आता प्रभागाची जबाबदारी कोणावर टाकायची, तर ते आता माझ्यावर टाकायचं हे केलेलं आहे. आणि हे असं नाही की आम्ही कोणावर लादतोय, जसं तुम्ही म्हणले की वारसा लादताय, तर असं वारसा लादत नाही आहे. ते जनतेतनं आलं आहे की आम्हाला dhangekar नाव हे हवं आहे, आमच्या हाकेला हो देणारा माणूस पाहिजे, तर म्हणून मी आता येतोय.
हम्म. याला जोडूनच मला पुढचा प्रश्न तुला असा विचारायचा आहे की तुझं वय कमी आहे, तू म्हणतोयस की तू आता नगर परिषदेची तुझ्या आपल्या प्रभागाची जिम्मेदारी तू घ्यायला लोकांनी तुला समोर केलं, पुढे केलं, बट नगर आपल्या प्रभागाची जबाबदारी देखील खूप मोठी आहे.
बरोबर.
तू आता एकवीस बावीस वर्षाचा आहेस, या एवढ्या कमी वयामध्ये तू त्या प्रभागाची जबाबदारी कशी काय घेऊ शकशील?
तसं जर बघायला गेलं तर माझ्या वडिलांचा अनुभव हा पस्तीस वर्षाचा आहे, माझा अनुभव पाच वर्षाचा किंवा पाच ते दहा वर्षाचा आहे. कारण मी माझ्या वडील आमदार असताना, नगरसेवक असताना किंवा आत्ता महानगर प्रमुख असताना त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतोय. आणि तसं बघायला गेलं तर माझ्या मागे चाळीस वर्षाचा अनुभव आहे आणि त्या अनुभवाला मी माझा अनुभव एवढा अनुभव घेऊन मी जनतेसमोर जाऊ शकतो हे मला वाटतं. आणि माझं वय जरी कमी असलं तरी माझं मी दोन्ही एजेसच्या लोकांना कनेक्ट करू शकतो. आता जे माझ्या वडिलांचे एजचे लोक आहेत किंवा जे सिनियर सिटीजन्स किंवा सिनियर लोक माझ्यापेक्षा जे आहेत, मी त्यांना कनेक्ट करू शकतो, कारण मला माहिती आहे त्यांची वर्किंग कशी.
हम्म. हो.
मी माझे आई वडील बघितलेत, माझ्या वडिलांचे मित्र बघितलेत, त्यांचे प्रॉब्लेम्स बघितलेत आणि माझ्या वयाचे लोकांचे प्रॉब्लेम हे तर मला माहिती आहे, कारण मी एक युवक असल्यामुळे मी त्यांचे प्रॉब्लेम्स रिलेट करू शकतो.
हो.
मग दोन्ही लोकांचे प्रश्न कसे सोडवता येतील ह्याच्यावर मी काम करेल.
हम्म.
आणि तसं बघायला गेलं तर माझ्या वडिलांनी आत्ता एक अजेंडा पुढे ठेवला आहे की आम्हाला पंचवीस पंचवीस ते सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस वर्षाचे आम्हाला उमेदवार हवेत की ते नगरसेवक होतील आणि त्याच्यामुळे ते जर नगरसेवक झाले तर त्यांना पुढचे पंचवीस वर्ष काम करायला भेटेल.
हम्म. बरोबर.
एक विजनरी, एक त्यांचं विजन मांडायला किंवा एक डेव्हलपमेंटसाठी हा काळ गरजेचा आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं की मी ह्या गोष्टींना समोर जाऊ शकतो, एक जबाबदारी घेऊ शकतो.
मला तुला पुढचं हे विचारायचं आहे की तू आता ग्रॅज्युएशन झालेलं आहे तुझं, बरोबर? काय ग्रॅज्युएशन केलंयस तू? शिक्षण काय झालंय तुझं?
मी बी बी आय बी केलं आहे, M I T M I T कॉलेजमध्ये बी बी आय बी केलेलं आहे.
बर बर मग तू B B A B B I T केलंय, B B I T B B I B, बर.
I B I B international business.
फुल फॉर्म काय?
याचा full form bachelor of business administration international business हे स्पेसिफिकेशन आहे त्याचं.
इंटरनॅशनल बिझनेसमध्ये गेलायस तू.
बरोबर.
बर, मग तू बॅकग्राऊंड तर आहेच आहे. सो तू एखाद्या ठिकाणी चांगला बिझनेसही करू शकत होतास, चांगली नोकरी करू शकत होतास, राजकारणाकडे का वळालास?
तसं बघायला गेलं तर आज मी बी बी आय बी केलं आहे, मी एम बी ए करायच्या ह्याच्यात आहे की मी एम बी ए करणार.
हां.
तसं बघायला मी इंटर्नशिप केली आणि कुठेही जॉब इंटर्नशिपमुळे मला जॉबही भेटला असता, एक चांगलं एक लाईफ जगलो असतो.
हम्म. हम्म.
पण आज पस्तीस चाळीस वर्ष, म्हणजे माझं वय एकवीस, मला कळल्यापासून एक पंधरा वर्ष मी माझ्या वडिलांना बघतोय की ते लोकांच्या सुखदुःखात जातात, त्यांची लोकांचं कामं मार्गी लावतात आणि तो जो आनंद आहे लोकांच्या डोळ्यात, तो जो काम झाल्यावर जे आनंद दिसतो त्यासारखं सॅटिस्फॅक्शन कशातच नाही मला असं वाटतं.
हो. हो. हम्म, हम्म.
म्हणजे काम ते जे आहे की आता तसं बघायला गेलं तर एक thirty thirty five thousand rupees घेऊन मी माझं लाईफ जगलो असतो, पण लोकांमध्ये लोकांचा जो काम केल्यानंतर जो त्यांचा रिस्पॉन्स आहे किंवा जो तो त्यांच्या डोळ्यातला आनंद आहे त्यासारखं सॅटिस्फॅक्शन कशातच नाही.
बरोबर. सो तुला ते करायचंय पुढे.
बरोबर, मला त्या सॅटिस्फॅक्शनसाठी मला लोकांमध्ये काम करायचं आहे.
तुम्हाला तुला अ, अजून एक प्रश्न माझ्या मनामध्ये असा येतोय की अ, एका राजकारणाच्या घरात जन्माला येणं मे बी बाहेरून तर खूप छान वाटतं, खूप सुंदर वाटतं की वडील नगरसेवक आहेत एवढ्या वर्षांपासून, आमदार आहेत, आमदार होते काही वर्ष.
बरोबर.
सो तुला पर्सनली काय वाटतं की एका राजकारणाच्या घरात जन्माला येणं हे खूप ताणतणावाचं असतं की खूप मजा आहे, खूप अ, तुझं लहानपण कसं होतं?
तसं बघायला गेलं तर माझ्या वडिलांनी आज पस्तीस वर्षाला ते लोक जोडत आलेत आणि ते लोक जोडत असताना कुटुंब म्हणून मला किंवा माझ्या आईला म्हणजे कधी त्यांचा वेळ नाही भेटला, त्रास झाला थोडा, वेळ भेटला नाही, त्यांचं प्रेम, वडिलांचं जे प्रेम आहे ते कधी भेटलं नाही.
हो. हम्म.
आणि हे सगळं ते करत असताना दुःख तर व्हायचं की माझ्या वडिलांना मला कधी वेळ देता आला नाही. आज मी ब तेव्हा मी असा विचार करतो की माझे फ्रेंड्स जे आहेत ते वेकेशन्सला जातात, त्यांच्या आईवडिलांबरोबर बाहेर जातात, मूव्हीजला जातात किंवा शॉपिंगला जातात, हे मला कधीच करता नाही आलं.
हम्म. हम्म.
पण जेव्हा आज मी लोकांमध्ये जातो किंवा जेव्हा प्रचाराला जातो तेव्हा मी बघतो की माझ्या वडिलांनी आज काय कमवलं आहे, माझ्या वडिलांनी आज समाजाला काय दिलं आणि समाज तो कसा माझ्या वडिलांच्या मागे थांबलेला आहे.
हम्म.
म्हणजे जेव्हा मी आज म्हणजे जेव्हा मी लोकांकडे जातो म्हणजे प्रचारासाठी, तेव्हा माझ्या वडिलांचं जे प्रेम आहे किंवा जे माझ्या वडिलांनी मला देऊ शकले नाही ते का देऊ शकले नाही, आणि त्या लोकांमधनं, त्या जनतेमधनं मला ते प्रेम आणि ती माया भेटते.
बरोबर. सो तुला ते आता समजतंय की काय नेमकं तू मिस केलंय, त्याचं दुःख वाटतं?
नाही, थोडंसं दुःख वाटतं तसं बघायला गेलं तर की वडील कधी वेळ नाही देऊ शकले.
हम्म.
लहान लहानपण वेगळं असतं, मोठेपण वेगळं, पण पण ते जे प्रेम ते नाही देऊ शकले, ते प्रेम का नाही देऊ शकले ते आज कळतंय.
हो. हम्म. हम्म.
आणि ते प्रेम आज जनता मला देते जेव्हा मी त्यांच्याकडे जातोय, दारात जातोय त्यांच्या.
बरोबर. तर मला एक अजून तुला विचारायचं आहे की तू वडिलांचं राजकारण खूप वर्षांपासून पाहिलेलं आहे, तू त्यांच्याकडून काय अशी गोष्ट आहे जी तू शिकला आहेस, जी तुला वाटतं की ती तुझ्या स्वभावामध्ये, तुझ्या वृत्तीमध्ये ती आली पाहिजे?
तसंच माझ्या वडील काम करत आलेत आणि तसं जर बघायला गेलं तर माझ्या वडील म्हणजे मला जे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे किंवा जे माझ्या अंगात उतरलं पाहिजे, रक्तात उतरलं पाहिजे, ते की कुठल्याही माणसाला कधीच कुठलाही प्रश्न न विचारता त्याचं काम पूर्ण करून देणे.
हम्म
त्यांनी माझ्या वडिलांनी हे कधीच विचारलं नाही, कुठलाही व्यक्ती त्यांच्याकडे काम घेऊन आला तर तुझा जात काय, तुझी धर्म काय, तू कुठनं आलास, तू माझ्या वॉर्डात राहतो नाही राहत, न काही विचार करता त्या माणसाचं काम करणं, तो माणूस आपल्याला पुढे मदतीला येईल नाही येईल, मतदान करेल नाही करेल, त्याचं त्याचं काम कसं होईल हेच त्यांनी केलं आहे. आणि हेच मला शिकायचं आहे की विदाऊट की तुम्ही तुमच्या मनात काहीच न ठेवता त्या माणसाचं काम करायचं, हे मी शिकतोय आणि हे करतोय.
हम्म आणि ते तुला शिकायचं. मला तुला थोडंसं तुझ्या प्रभागाबद्दल विचारायचं आहे की आता प्रभाग क्रमांक चोवीस मधून तू इच्छुक उमेदवार आहेस, तर तुझा तुझ्या प्रभागाबद्दलचा अभ्यास काय आहे?
बरोबर.
प्रभागामधले सध्याच्या घडीला काय तुला मेजर दोन तीन प्रॉब्लेम्स वाटत आहेत जे आता आहेत?
प्रभागाबद्दल अभ्यास म्हणजे माझ्या प्रभागाचं नाव कसबा गणपती, कमला नेहरू, कमला नेहरू हॉस्पिटल आणि के एम हॉस्पिटल असं माझ्या प्रभागाचं नाव आहे. आणि माझ्या प्रभागातले सर्वात मोठे दोन तीन प्रश्न आहेत. पहिला म्हणजे ट्रॅफिकचा खूप मोठा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, पार्किंगचा प्रश्न आहे, कचरा आहे, बाकीचे भरपूर प्रश्न आहेत, पण मेन प्रश्न हा ट्रॅफिकचा आणि पाण्याचा आहे.
हम्म हम्म ट्रॅफिकचा आणि पाण्याचा प्रश्न आहे.
बरोबर
बट मला आता हे सांग की तुमच्या तुझ्या प्रभागामध्ये प्रभागामध्ये नगरसेवक तर dhangekar आहेत मागच्या तीस वर्षापासून, तरी देखील पाण्याचा प्रश्न अजून सॉल्व्ह का नाही आला?
बरोबर. पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह होण्याचं न कारण असं आहे की आज आमचे city area, main city area असल्यामुळे आमच्या इथे वाढती लोकसंख्या भरपूर आहे.
हम्म
लोकांचं इन अँड आउट जे रोजचं आहे ते भरपूर आहे.
हा
आणि जे आपण उपनगरं जे पुण्यात आपण समाविष्ट केली आहेत एक एरिया वाढवायसाठी पुण्याचा, त्याच्यामुळे आपल्याला बाहेर पाणी जास्त द्यायला लागतं आहे.
हम्म
परत आपल्याला शेतीसाठी जे पाणी पुढे पाठवायला लागतं त्याची संख्या मोठी आहे, म्हणजे त्याचं हे मोठं आहे आणि त्यामुळे आपल्याला स्वतःला पाणी पुरत नाही आहे.
हम्म हम्म
आणि पाणी पुरत नसतानाही आज पुणे महानगरपालिकेने आप आमच्या प्रभागात लोकांवर वॉटर मीटर लादलेत.
हम्म
आणि वॉटर मीटर लादत असताना जर तुम्ही त्यांना बेसिक ॲम्युनिटीज पुरू शकत नाही पाण्याच्या, तुम्ही पाण्याचं प्रेशर देऊ शकत नाही, तुम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन जे कॉर्पोरेशनचं जे ज्यांचं धोरण आहे की चोवीस बाय सात आम्ही पाणी देऊ, ते तुम्ही पुरवू शकत नाही.
हो. हम्म.
तुम्ही हे सगळं देऊ शकत नाही आणि त्याच्यावर तुम्ही वॉटर मीटर्स लादताय, हा आमच्या इथल्या जनतेवर अन्याय केलेला आहे आणि त्या अन्यायाविरुद्ध मी आवाज उठवणार आहे मी सभागृहात गेलो तर.
हम्म. बर. तुम्हाला हेच सांग की जर मागच्या तीस वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह नाही झालेला तर पुढच्या पाच वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न कसा काय सॉल्व्ह होईल?
तसं जर बघायला गेलं तर आपलं वाढती लोकसंख्या बघता आणि पॉप्युलेशन आहे आणि जे आपण उपनगरं आत घेतलीत ते बघता आपली रिक्वायरमेंटपेक्षा पाणी डॅम्समध्ये कमी आहे, तर ते तो ब्रिज कसा पूर्ण करायचा आणि लोक वरिष्ठ नेते आणि प्रशासक जे आहेत त्यांना कसं एकत्र आणून हा पाण्याचा प्रश्न मिटवता येईल, ह्याच्यावर मी ह्या पाच वर्षात काम करणार आणि हा विषय लोकांपर्यंत लोकांचा संपून देणार.
हम्म. हम्म. बरोबर. सो पाण्याचा प्रश्न आहे तो तू म्हण तुझ्याकडे विजन आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये ते सॉल्व्ह करणार आहेस.
बरोबर. हो.
याच्या व्यतिरिक्त अजून काय मोठे मोठे प्रॉब्लेम्स तुला प्रभागामध्ये वाटतात?
ट्रॅफिकचा प्रश्न आहे आमच्या इथे आणि ट्रॅफिकचा प्रश्न असताना आमच्या इथे जुने वाडे आहेत, जुने वाड्या वस्त्या आहेत, त्यामुळे आमच्या इथे बेसमेंट पार्किंग नाही आहे किंवा जे सोसायटीजमध्ये पार्किंग असतात आमच्याकडे तसं काही नाही.
हां.
आमच्या इथे गाड्या लागतात ते रोडवर आणि रोडवर लागत असताना आम्हाला जे ट्रॅव्हलिंग व्हेकल्स आहेत त्यांचे ट्रॅफिकचा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्या इथे रोड्स बारीक आहेत, रोडचं मेंटेनन्स केला जात नाही.
हम्म.
इलेक्शन आले की मेंटेनन्स करतात, इलेक्शन नसेल तेव्हा मेंटेनन्स करत नाही. मग ह्या सगळ्या प्रश्न कसे सोडवता येईल याच्यावर मी काम करणार आहे.
तर मग मला सांग की आता ट्रॅफिकचा प्रश्न आपण कसा सोडवणार?
तर बघायला गेलं तर आमच्या इथे भरपूर ट्रॅफिक आहे, जसं आत्ता मी सांगितलं. तर प्रशासनाच्या मागे लागून किंवा कॉर्पोरेशनच्या मागे लागून आम्ही म्हणजे मी एक जागा मागणार किंवा आम्हाला एक लँड पाहिजे ज्याच्यावर आम्ही मल्टीलेवल पार्किंग बनवू आणि ते लोकांपर्यंत विनाशुल्क आम्हाला ते लोकांना द्यायचे आहेत आणि ते देऊन आमच्या इथे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
हम्म. बर.
कारण जर रोडवर जर गाड्या लागतात आणि त्याच्यामुळे जर ट्रॅफिक होतं आहे डबल पार्किंगमुळे, तर मग जर हाच विषय आम्ही संपवला डबल पार्किंगचा किंवा पार्किंगचा, तर आम्हाला ट्रॅफिकचा मुद्दा राहणारच नाही आमच्या सिटी एरियामध्ये.
हम्म. हम्म. बरोबर. सो सो जर एक जागा मिळाली तर हा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो.
बरोबर. आणि तसं बघायला गेलं तर ट्रॅफिकमुळे आज आमच्या इथले दुकानदार आहेत किंवा जे लोकांचे दुकानं आहेत त्यांनाच खूप मोठा त्रास होतो.
हम्म. बर.
कारण बघायला गेलं तर पहिले लोक पिंपरी चिंचवड वगैरे ह्या साईडने सिटीत यायचे शॉपिंगला, पण आता ते लोक येत नाही, कारण त्याच्या मागचं कारण ट्रॅफिक आहे.
हो. हम्म.
आज जर तुम्ही पी वन पी टू जर बघितलं, गाडी लावली तर ती गाडी उचलून नेण्यात जाते आणि तो माणूस तसाच निघून जातो.
हो.
तर मग त्या लोकांसाठी, त्या ग्राहकांसाठी आणि दुकानदारांसाठी पण हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आम्हाला पार्किंग करावीच लागेल आमच्या प्रभागात.
हम्म. मला एक शेवटचा प्रश्न तुला विचारायचा आहे प्रणव, की आता पुढच्या पाच वर्षांसाठी तू काहीतरी विजन ठेवलं असेल, काही कामं तुला करायची असतील, तर असं काही एखादं काम मला सांगशील की जे तुला म्हणजे तुझं ते स्वप्न आहे की हे काम माझ्या प्रभागामध्ये झालं पाहिजे?
बरोबर. तसं बघायला गेलं तर आज आमच्या कॉर्पोरेशनच्या भरपूर स्कूल्स आहेत आणि त्या स्कूल्समध्ये लॅबोरेटरी नाही आहे.
हां. बर.
तर मला एक high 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 class laboratory बनवायची आहे आणि त्या विद्यार्थ्यांपर्यंत ती पोचवायची आहे. एक संयुक्त लॅबोरेटरी बनवून आपण त्या विद्यार्थ्यांच्या हातात दिली तर त्यांनाही शिक्षणाबद्दल आवड निर्माण होईल. जी संख्या महानगरपालिकेच्या शाळेतली कमी होत आहे ती वाढेल आणि त्यांचं काहीतरी चांगलं शिक्षण होईल. ह्यासाठी मला एक लॅबोरेटरी बनवायची आहे. ती लॅबोरेटरी बनवत असताना त्याच्यात काही जरी अडचण आली तरी मी ती फेस करायला तयार आहे.
हम्म.
आम्ही शिक्षण मंत्र्यांकडे जाऊ किंवा कुठलेही वरिष्ठ अधिकारी ह्याबाबत जे लक्ष घालू शकतात त्यांच्याकडे जाऊन हा प्रश्न मिटवून द्यायचं काम मी करेल आणि एक विजन म्हणून मला एक लॅबोरेटरी द्यायची आहे.
हम्म. बर. अं, प्रणव, तुझ्यासोबत बोलून खरंच अं, खूप छान वाटलं. म्हणजे तुझा ज्या प्रकारचा अभ्यास तुझ्या प्रभागाचा आहे आणि जे वय तुझं आहे आणि ज्या प्रकारची थिंकिंग मॅच्युरिटी तुझी आहे, आज खूप कमी, म- म्हणजे मी म्हणेल की चाळीशी पन्नाशीच्या राजकारणामध्येही ती मॅच्युरिटी आणि ती अंडरस्टँडिंग नसते.
बरोबर.
अं, मला आशा आहे की पुढच्या चार वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये जर तुला संधी मिळाली तर तुझ्या प्रभागातील लोकांचं भलं होईल. जे काही तू विजन मांडलेस, जे काही तू प्रॉब्लेम्स मांडलेत, जे काही समस्या तुझ्या प्रभागाच्या तू मांडलेल्या आहेस, त्या प्रभागाच्या समस्यांना तुझ्याकडे चांगलं सोल्युशन असेल आणि पुढच्या चार वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये जो वारसा तुला मिळालेला आहे, जो सामाजिक कार्याचा, राजकीय कार्याचा वारसा तुला मिळालेला आहे, आशा करतो की त्या वारसाला तू अजून पुढे घेऊन जाशील आणि अजून लोकांचे प्रश्न तुझ्या हातून सोडतील, ही मला असं वाटतं की आशा अं, मी नक्कीच ठेवतो तुझ्याकडनं.
आशा नाही, हे काम नक्कीच होईल.
नक्कीच, धन्यवाद.
Thank you.